दोन हजार अकरा वर्ल्ड कप कहाणी, भारतानं ऑस्ट्रेलियाची जिरवलेली कहाणी. तर दोन हजार तीन साली भारताला ऑस्ट्रेलियाने हरवलं होतं, पण दोन हजार अकरामध्ये धोनीच्या टीमने ऑस्ट्रेलियाची चांगली जिरवली. तर आज जाणून घेणार आहोत कशी घडली ही ऐतिहासिक लढाई. तर या लढाईबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तेवीस मार्च दोन हजार अकरा, अहमदाबाद, क्वार्टर फायनल. ऑस्ट्रेलिया सलग तीन वेळा वर्ल्ड कप विजेता, त्यांचा दबदबाच सर्व क्रिकेट जगतावर भारी होता. पण यावेळी भारताचं लक्ष होतं एकदम स्पष्ट, वर्ल्ड कपच जिंकायचा आहे. ऑस्ट्रेलियानं पहिली फलंदाजी केली आणि रिकी पॉन्टिंगचं शतक भारतासाठी मोठं टेन्शन होतं. त्यांनी पन्नास ओव्हरमध्ये दोनशे साठ धावा केल्या. भारताची टीम बॅटिंगला आली. भारताची सुरुवात झाली जोरदार. सेहवाग, सचिन, गौतम गंभीर यांनी सुरेख सुरुवात केली. सचिनने त्रेपन्न धावा केल्या, पण विकेट पडत गेल्या. मग आला युवराज सिंग आणि सुरेश रैनाचा जिगरबाज पार्टनरशिप. प्रेशरमध्ये पण युवराजने सत्तावन्न धावा आणि रैनाने चौतीस नाबाद धावा केल्या. शेवटी युवराजने चौकार मारत सामना संपवला आणि संपूर्ण भारतात जल्लोष झाला. दोन हजार तीनचा बदला झाला पूर्ण. या विजयाने भारताने दोन हजार तीनचा बदला घेतला. ऑस्ट्रेलियाला सलग वर्ल्ड कप विजेते बनण्यापासून रोखलं आणि भारत सेमीफायनलमध्ये पोहोचला पाकिस्तान विरुद्ध. या सामन्याने दाखवलं ही टीम इंडिया कोणीही रोखू शकत नाही आणि सेमीफायनलमध्ये पाकिस्तानला हरवले आणि फायनलमध्ये श्रीलंकेला हरवून भारताने मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर वर्ल्ड कप उंचावला. भारताने ऑस्ट्रेलियाची जिरवली. तुम्हाला हा तुम्हाला वाटतं का हा सामना भारताच्या इतिहासातला सर्वात बदला घेणारा सामना होता? कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये जय हिंद लिहा आणि शेअर करा त्या क्रिकेट प्रेमीला, क्रिकेट प्रेमी मित्राला ज्याला हा सामना अजूनही आठवतो. चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच हटके क्रिकेट गोष्टीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.